जॉर्जला शिकायचे होते, त्यामुळे त्याने सर्वांचा निरोप घेतला. सुजनबाईंनी त्याला सांगितले की तिथे पोहोचल्यावर एखादे चांगले घर शोध, त्यांना तुला काय काय घरकाम येते ते सगळे सांग. आजकाल नोकर मिळणं अवघड असल्याने ते तुला ठेवून घेतील. मोझेस बाबांनी सांगितले की तू आता गुलाम नाहीस, स्वतंत्र आहेस. त्यामुळे कोणी जर तुला फुकट राबवून घेत असेल तर त्यांच्या धाकाला बळी पडू नकोस. प्रत्येक जण त्यांच्या त्यांच्या परीने जॉर्जला सल्ले देत होते. त्याला निरोप देताना कार्व्हर दाम्पत्याचा ऊर भरून आला. जॉर्ज निघाला. एका वळणावर जाऊन त्याने मागे वळून पाहिले. 10 वर्षांचा तो अनाथ पोरका जीव ओळखीचे सुरक्षित जग सोडून अनोळखी वाटेकडे निघाला होता. भीतीची एक लहर त्याच्या शरीरात पसरून गेली, पण तो मागे हटला नाही. त्याने आता पाऊल पुढे टाकले होते. त्याने त्याच्या ज्ञानयात्रेला आता सुरुवात केली होती. जॉर्ज निओशोत पोहोचला तेव्हा रात्र झाली होती. ती रात्र त्याने एका पडक्या गोठ्यात काढली. दिवसभर चालून चालून थकल्याने त्याला इतकी गाढ झोप लागली की दुसऱ्या दिवशी सकाळीच त्याला जाग आली. त्या दिवशी त्याने आयुष्यात पहिल्यांदाच शाळेत पाऊल टाकले. त्या शाळेत सर्व निग्रो मुलंच होती. जॉर्जचा तो गबाळा अवतार, डोक्यावर गोठ्यातल्या गवताची चिकटलेली तुसं, त्याचा तो चिरका आवाज आणि अडखळत बोलणं, यामुळे ती सर्व मुलं विचित्र नजरेने त्याच्याकडे पाहत होती. शाळा सुटल्यावर सर्व मुले त्यांच्या घरी गेली, पण जॉर्जला कुठे जावे ते समजत नव्हते. शेवटी सुजनबाईंनी सांगितल्याप्रमाणे तो घरोघरी काम मागत हिंडला. त्यानंतर काही दिवस पडतील ती कामं करत तो राहिला. मिळालेल्या पैशांमधून दुकानात जाऊन खाणं विकत घेता येतं हे शिकण्यासाठी सुद्धा त्याला 2 दिवस उपाशी राहावे लागले. दिवसभर शाळा करून नंतर पोटा पाण्यासाठी मरमर कष्ट करायचे आणि रात्री त्या पडक्या गोठ्यात पाठ टेकवायची. एवढे कष्ट पडत होते, पण तरीही त्याने एक दिवसही शाळा चुकवली नव्हती. त्याच्या बोलण्यात आता खूप सुधारणा झाली होती. अडखळणं, चिरकेपणा आता कमी झाला होता. निओशोतला पहिला हिवाळा मात्र जॉर्जला आयुष्यभर लक्षात राहील असा गेला. त्या मरणाच्या रक्त गोठवणाऱ्या थंडीत अन्नाशिवाय, उबदार कपड्यांशिवाय तो जिवंत कसा राहिला हेच मोठे आश्चर्य होते. पण तो जगला. त्या गोठवणाऱ्या थंडीचे परिणाम आयुष्यभर सोसत का होईना, पण तो जगला. वसंत ऋतूत मुलांच्या शाळांना सुट्टी लागली. या सुट्टीत निओशोच्या गावकुसाबाहेर दूर राहणाऱ्या यायगर साहेबांना भेटायला जायचे. त्यांचे पुस्तक वाचता यावे म्हणून आपण शिक्षण घेण्याची धडपड करतोय हे त्यांना सांगून स्वतःचे कौतुक करून घ्यायचे, असे जॉर्जने ठरवले होते. जॉर्ज मोठ्या उत्साहाने कोस दोन कोस चालत यायगर साहेबांना भेटायला गेला खरा, पण तिथे पोहोचताच त्याला समजले की 2 महिन्यांपूर्वीच यायगर साहेब स्वर्गवासी झाले होते. ज्या भयानक थंडीतून जॉर्ज वाचला होता त्याच थंडीने यायगर साहेबांचा बळी घेतला होता. जॉर्ज उदास मनाने गावात परतला.
एकदा नेहमीप्रमाणे त्या पडक्या गोट्यात झोपला असताना कोणाच्या तरी ढोसण्याने जॉर्जला जाग आली. आता आपले काही खरे नाही, आपल्याला आता खूप मार मिळणार, या भीतीने जॉर्ज जोरजोराने रडू लागला. पण झाले मात्र उलटेच. त्या ढोसणाऱ्या माणसाने म्हणजेच जॉन मार्टिनने जॉर्जची प्रेमाने चौकशी केली. त्याला त्याच्या घरी घेऊन गेला, पोटभर जेवू घातले. कित्येक महिन्यांनंतर जॉर्ज ज्याला जेवण म्हणता येईल असे अन्न जेवला होता. जेवल्यानंतर त्याला दिलेल्या बाजल्यावर भरल्या पोटी तो छान झोपी गेला. जॉर्ज आता मार्टिन कुटुंबासोबतच राहू लागला. मूलबाळ नसलेल्या मार्टिन दाम्पत्याने जॉर्जलाच आपला मुलगा मानले. दुसऱ्याच दिवसापासून जॉर्जचे छुपे गुण, त्याचे पाक कौशल्य, स्वच्छता, टापटीप त्यांच्या लक्षात येऊ लागली. त्यांची बाग सुद्धा जॉर्जने सुंदर बनवली. पण त्याच्या या सगळ्या कष्टांचा मोबदला देणे मार्टिन दाम्पत्याला आर्थिकदृष्ट्या शक्य नव्हते. त्यामुळे त्यांनी जॉर्जला बाहेर काम शोधायला सांगितले. जॉर्जच्या पोटापाण्याचा प्रश्न आता मिटला होता. त्यामुळे तो सुद्धा नव्या उमेदीने वावरू लागला. मार्टिनबाईंच्या आधी उठून घरकाम आटपून न्याहारी उरकून मग तो बाहेर कामाच्या शोधात जाऊ लागला. त्याच्या गुणांमुळे, कामसू वृत्तीमुळे लोक सुद्धा त्याला काम देऊ लागले. जॉर्जचा बुजरेपणा हळूहळू कमी होऊन तो आता माणसात मिसळू लागला होता. मार्टिनला जॉर्जच्या तल्लख बुद्धीचा, अभ्यासू वृत्तीचा अंदाज येऊ लागल्यामुळे ते सुद्धा जॉर्जला जमेल तशी मदत करत होते, प्रोत्साहन देत होते. पण अजूनही जॉर्ज हवे तितके मोकळेपणाने वागत नाही हे लक्षात आल्याने कदाचित त्याला त्याच्या माणसात मिसळायला आवडेल असे वाटून मार्टिनने त्याला रविवारी गावातल्या निग्रोंसाठी असलेल्या चर्चमध्ये पाठवायला सुरुवात केली. पण तिथेही तो पाठीमागच्या कोपऱ्यात अंग चोरून बसायचा. त्याला त्या चर्चमध्ये सर्वात जास्त काय आवडायचे तर ती प्रार्थना. ती गातानाच्या सुरांनी त्याचे भान हरपून जायचे. त्याला त्याच्या आईची आठवण यायची. त्यानंतरचे प्रवचन मात्र त्याला अजिबात आवडायचे नाही. याच चर्चमध्ये त्याची मारिया आत्याशी ओळख झाली. मोठे मन असलेल्या मारिया आत्याने जॉर्जची प्रेमाने चौकशी केली. तिच्या त्या मायेच्या शब्दांनी जॉर्जला सुजनबाईंची आठवण झाली. जॉर्जला चर्चमध्ये जाणे आवडत नाही हे लक्षात येताच मार्टिन दाम्पत्याने त्याला चर्चला जा असे पुन्हा पुन्हा सांगणे सोडून दिले. जॉर्ज आता शाळेत छान रुळला होता. त्याला वर्ष झाले होते. त्याचे वेगळेपण सर्वांना जाणवत होते. त्याची मस्करी आता कोणी करत नव्हते. सगळे छान चालले होते. पण अचानक मार्टिन कुटुंबाचे पोट ज्याच्यावर भरले जात होते ती पिठाची गिरण बंद पडली आणि मार्टिन कुटुंबाला त्यांच्या नातेवाईकांकडे कॅलिफोर्नियाला जावे लागले. पण जाताना त्यांनी त्यांना जशी जमेल तशी जॉर्जची सोय करून दिली. आता पुढच्या शिक्षणासाठी जॉर्जने कॅन्झम या मुक्त राज्यात जावे असेही त्यांनी सुचवले. पण निओशोहून 60 मैल दूर असलेल्या त्या राज्यात त्या काळात जाणे जॉर्जला शक्य नव्हते. या काळात मारिया आत्या त्याला तिच्या घरी घेऊन आली. मारिया आत्या, तिचा नवरा अँडी काका आणि जॉर्ज असे तिघे त्यांच्या एका खोलीच्या घरात आनंदाने राहू लागले. मारी आत्याच्या कामातला नीटनेटकेपणा, सफाई तसंच तिचं विणकाम, शिवणकाम जॉर्जला खूप आवडायचे. तिच्याकडेच तो सुरेख शिवणीने रफू ठिगळ लावायला शिकला. मारी आत्या रोज रात्री त्याला बायबल वाचायला लावायची. त्यातले काही उतारे जॉर्जला एवढे आवडायचे की ते त्याचे जवळजवळ पाठ झाले होते. जॉर्जची शाळा मारी आत्याच्या घरापासून जवळ असल्याने तिच्या कामात मदत करणं त्याला सोपं जायचे. त्या काळात निग्रो मुलांना पुस्तके मोफत मिळत नसल्याने आणि जॉर्जला ती परवडत नसल्याने त्याला पाटी पुस्तकांसाठी नेहमी दुसऱ्यांवर अवलंबून राहावे लागायचे. पण असे फुकट कोणाकडून घेणे त्याला आवडत नव्हते. म्हणून मग त्यांच्या उपकारांची परतफेड करण्यासाठी जॉर्जला बरीच कामे करावी लागायची. कधी कुणाचे अंगण झाडून दे तर कधी कुणाच्या चुलीसाठी सरपण फोडून दे, कुणाच्या बागेची मशागत कर तर कुणाचे कपडे धुवून दे. जे पडेल ते काम आणि मिळेल तो दाम असे जॉर्जचे दिवस चालले होते. निओशोच्या शाळेत जितके शिकणे शक्य होते तितके त्याचे शिकून झाले होते. त्याच्या प्रश्नांना उत्तर देणे तिथल्या शिक्षकांना आता जमेनासे झाले होते. त्यामुळे त्याला आता दुसऱ्या शाळेत जाणे भाग होते. तो शाळेची चौकशी करू लागला तेव्हा त्याला फोर्ट स्कॉट मधल्या फोर्ट स्कूल बद्दल समजले. निओशो सोडण्यापूर्वी जॉर्जचा मोठा भाऊ जिम त्याला भेटायला आला होता. त्यावेळी त्या दोघांनी त्यांचा एकत्र फोटो काढला आणि 2 दिवस गळ्यात गळा घालून ते फिरले. निओशो सोडताना जॉर्जने मारी आत्याला त्याने स्वतः विणकाम केलेले नमुने भेट दिले. मारी आत्यानेही त्याला प्रेमाने कातडी बांधणीचे नवे कोरे बायबल भेट दिले. या बायबलने जॉर्जला शेवटच्या श्वासापर्यंत साथ दिली. जॉर्जला निरोप देताना मारी आत्याचे आतडे तुटत होते. हे साल होते 1876. लहानग्या जॉर्जने चालणारे पाय आणि जबरदस्त इच्छाशक्ती यांच्या बळावर शिक्षणाच्या दिशेने घेतलेली ही दुसरी झेप. जानेवारीच्या कडाक्याच्या थंडीत फोर्ट स्कॉटमध्ये आल्यावर मोठा प्रश्न जॉर्ज पुढे उभा राहिला आणि तो म्हणजे खायचे काय आणि राहायचे कुठे. तो काम शोधण्यासाठी दारोदार हिंडला. त्यावेळेला सौ पेनबाईंनी त्याला मदतीसाठी ठेवून घेतला. त्यांच्या स्वयंपाकघरात जॉर्जने बनवलेला चवदार स्वयंपाक आणि त्याची कामातली स्वच्छता पाहून पेनबाई खुश झाल्या. पेनबाईंकडे जॉर्ज बिस्किट, ब्रेड, पुडिंग अशा बऱ्याच नवीन पाककृती शिकला. थोडे पैसे जमा झाल्यावर त्याने पेनबाईंचे घर सोडले आणि जवळच्याच एका शाळेत नाव नोंदवले. दिवसभर मिळेल ते काम करायचे, शाळेत शिकायचे, हातात पडेल ते एखादे पुस्तक, कसलंही पत्रक, वर्तमानपत्र, पुस्तिका, अगदी काहीही असलं तरी वाचून काढायचे. जिथून जसे मिळेल तसे त्याचे शिक्षण घेणे सुरू होते. कामधंदा करून पैसे कमवायचे, मग शाळेत नाव घालायचे. पैसे संपले की शाळा सोडायची, पुन्हा काम करायचे, पुन्हा पैसे जमवायचे आणि पुन्हा शाळेत नाव घालायचे. पण या सगळ्यात खूप काळ जात होता.
जॉर्जचे वय वाढत होते, त्यामुळे त्याच्यात आणि त्याच्या वर्गातल्या मुलांमध्ये कधीच मैत्री होत नव्हती. त्यात बहुतेक सगळी मुले गौरवर्णी असल्याने हे अंतर अजूनच वाढायचे. त्यामुळे आधीच अबोल आणि एकाकी असलेला जॉर्ज अजूनच कोशात जायचा. त्याचे बालपण असे कामाच्या रगाड्यात हरवून गेले होते. अवलंबून राहावे असे कोणीही त्याचे नव्हते. त्यामुळे आपले प्रश्न आपणच सोडवायचे आहेत, आपल्या जबाबदाऱ्या आपणच पार पाडायच्या आहेत याची जाणीव बालपणातच त्याला झाली होती. फोर्ट स्कॉटमधले वाइल्डर हाऊस हे हॉटेल नेहमी गजबजलेले असायचे. मजुरांचे ठेकेदार, गुराढोरांचे व्यापारी अशी बरीच उतारूंची गर्दी तिथे असायची. या गर्दीचा फायदा घेऊन जॉर्जने हॉटेलच्या आडोशाला धुलाई केंद्र सुरू केले. उतारूंना धुळीने, घामाने चिकचिकलेले कपडे स्वच्छ धुवून इस्त्री करून मिळू लागले. या सोयीमुळे उतारू खुश झाले आणि पोटा पाण्याचा प्रश्न मिटल्यामुळे जॉर्जही खुश झाला. पुढे हे धुलाई केंद्र त्या हॉटेलचे आकर्षण केंद्र बनल्यामुळे हॉटेल मालकाने जॉर्जला मागच्या पडवीत धुलाई केंद्र चालवण्यासाठी परवानगी दिली. अवघ्या 13 वर्षांच्या जॉर्जच्या कपडे धुण्यापासून त्यांना इस्त्री करून घड्या घालण्यापर्यंत सगळ्या कृती अगदी पद्धतशीर असायच्या. फोर्ट स्कूलमध्ये जाऊ लागण्यापूर्वीच तो या धुलाई केंद्रामुळे बऱ्याच शिक्षकांना आणि विद्यार्थ्यांना माहीत झाला होता. त्याचा आता एकही दिवस मोकळा जात नव्हता. पुस्तकातून, वर्तमानपत्रातून, माणसांच्या बोलण्यातून, जिथून मिळेल तिथून तो ज्ञान ग्रहण करत होता. अधूनमधून जॉर्जला डायमंड ग्रोव्हची, ओझार्क टेकड्यांची, त्याच्या छोट्या दोस्तांची आठवण यायची. त्या आठवणींनी तो इतका कासावीस व्हायचा की ती बेचैनी घालवण्यासाठी तो कागदांच्या चिठोऱ्यांवर त्याच्या डोळ्यासमोर तरळणारी झाडं, फुले, ओढे, ससे, खारी या सगळ्यांची चित्रे रेखाटायचा. ती त्याच्या वहीत, पुस्तकात किंवा टेबलावर चिकटवून ठेवायचा आणि त्यांच्या सहवासाची भूक भागवायचा. असेच एकदा भूगोलाचा तास सुरू होता आणि विषय होता डोंगर टेकड्या. त्या विषयाचे नाव ऐकताच जॉर्जची तंद्री लागली. त्याच्या डोळ्यांसमोर ओझार्क टेकड्या नाचू लागल्या आणि त्याच्याही नकळत त्याचा हात कागदावर फिरू लागला. जॉर्जचे शिकवण्याकडे लक्ष नसल्याचे समजताच बाईंनी कडक आवाजातच त्याला त्याची वही घेऊन बोलावले. त्यांनी वहीतली ती रेखाटणे पाहून त्याला विचारले की या टेकड्या तू कुठे पाहिल्यास? अडखळतच जॉर्ज म्हणाला, ओझार्क. बाईंनाही त्या हुबेहूब काढलेल्या टेकड्या पाहून आश्चर्य वाटले. त्यांनी त्याची अजून काही रेखाटणे तपासली. त्याच्यातले हे कलागुण पाहून त्या बाईंनी त्याला श्रीमती लॉंगच्या चित्रकलेच्या वर्गात घातले. त्याच्या चित्रकलेवर श्रीमती लॉंग सुद्धा इतक्या खुश झाल्या की त्या नाताळात त्यांनी जॉर्जला जलरंगाची एक अख्खी पेटी बक्षीस दिली. 3 वर्ष निघून गेली. जॉर्ज आता वरच्या वर्गात गेला होता. उन्हाळ्याच्या सुट्टीला सुरुवात झाली होती. वाइल्डर हाऊसमध्ये उतारूंची आपसात चालणारी बोलणी ऐकून आपण सुद्धा वेगवेगळे प्रदेश पाहावेत असे त्याला वाटू लागले.
ही इच्छा त्याला स्वस्थ बसू देत नव्हती. त्यामुळे त्या उन्हाळ्याच्या सुट्टीत त्याने मजुरांच्या ठेकेदाराकडे नाव नोंदवले. पण वयाने लहान असल्याने त्याला मजूर म्हणून न घेता स्वयंपाकी म्हणून घेतले. कॅन्झस ते डेन्व्हर पर्यंत बांधल्या जाणाऱ्या लोहमार्गाच्या कामावर त्याला पाठवण्यात आले. तिथे त्याने बरेच पैसे कमावले. उन्हाळी कामाचा करार संपल्यावर मिळालेला पगार घेऊन तो आणखी पश्चिमेच्या प्रवासाला निघाला. त्या प्रवासात पोट भरण्यासाठी जॉर्जने ठिकठिकाणी कामे केली. स्वयंपाक केला, लाकडे फोडली, गटारं खणली, हमाली केली, सुताराच्या लोहाराच्या हाताखाली कामे केली, घण घातले, विस्तव फुलवून भट्ट्या रसरशीत ठेवल्या. लोहाराच्या हाताखाली काम करत असताना समोरच्या रस्त्यावर घडलेल्या एका प्रसंगाने मात्र त्याला मुळापासून हादरवून टाकले.